भारताच्या अर्थव्यवस्थेला नवी झळाळी मिळाले. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या ताज्या अहवालानुसार देशाच्या सोन्याच्या साठ्यात 342 दशलक्ष डॉलरची वाढ झाली. तर चला पाहूयात भारताच्या आर्थिक स्थैर्याचा चढता आलेख. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. भारताच्या अर्थव्यवस्थेला नवी झळाळी मिळाले. सोन्याच्या साठ्यात 342 दशलक्ष डॉलरची वाढ झाली, तर एकूण विदेशी चलन साठा 699.736 अब्ज डॉलरवर पोहोचलाय. खऱ्या अर्थानं हा भारताच्या आर्थिक स्थैर्याचा विजय आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलेल्या माहितीनुसार 4 जुलै 2025 रोजी संपलेल्या आठवड्यात भारताचा सोन्याचा साठा हा 342 दशलक्ष डॉलरने वाढला आणि हा साठा आता 84.846 अब्ज डॉलरवर पोहोचलाय. इतकंच नव्हे तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीतील विशेष पैसे काढण्याचे हक्क, ज्याला SDR म्हणतात, तेही 39 दशलक्ष डॉलरने वाढले. त्याचबरोबर नाणेनिधीतील राखीव स्थान 107 दशलक्ष डॉलरने वाढलंय. ही वाढ जागतिक आणि देशांतर्गत सोन्याच्या बाजारातील तेजीमुळे झाले. भारतात सोन्याच्या किमतीने नवा विक्रम केलाय. इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार 24 कॅरेट सोन्याची किंमत 465 रुपयांनी वाढून ती आता 97,511 रुपये प्रति 10 ग्रामवर पोहोचले. तर 18 कॅरेट सोन्याचा भाव प्रति 10 ग्रामसाठी 73,133 रुपयांवर पोहोचलाय. दुसरीकडे चांदीने नवा उच्चांक गाठलाय. 2,356 रुपये वाढीसह चांदी 1,10,290 रुपये प्रति किलोग्रामवर पोहोचले. त्यामुळे जागतिक स्तरावरील सोनं हा सुरक्षित गुंतवणूक पर्याय ठरतोय. भारताचा विदेशी चलन साठा 699.736 अब्ज डॉलरवर आहे. हा चलन साठा सप्टेंबर 2024 मध्ये 704.885 अब्ज डॉलर होता. रिझर्व्ह बँकेच्या धोरणांमुळे आणि सोन्याच्या साठ्यातील वाढीमुळे भारताला सुगीचे दिवस आलेत. हा चलनसाठा 11 महिन्यांच्या आयातीसाठी पुरेसा असल्याचं गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी म्हटलंय. इतकंच नव्हे तर 96% बाह्य कर्जाची पूर्तताही करू शकतो. रिझर्व्ह बँकेने 2024 मध्ये 72.6 टन सोनं खरेदी केलं होतं, जे जागतिक क्रमवारीत दुसऱ्या स्थानी होतं. सोन्याच्या साठ्यातील ही वाढ म्हणजे भारताच्या आर्थिक सामर्थ्याचा दाखला आहे. रिझर्व्ह बँकेच्या दूरदृष्टीमुळे आणि जागतिक बाजारातील सोन्याच्या तेजीमुळे भारत आता आर्थिक स्थैर्याच्या नव्या उंचीवर आहे. चला या यशाचा अभिमान बाळगूया आणि भारताच्या समृद्ध भविष्याला हातभार लावूया. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.